नमस्ते मित्रो, मी प्राध्यापक नितीन घसघसे, Sarthak Agro लॅबोरेटरी बायोमध्ये बायोच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मी स्वागत करतो. आज मी आपल्याला एक छान ऑफर देणार आहे, पण तत्पूर्वी मी तुम्हाला वॅम, व्हेसिक्युलर अर्ब्युस्कुलर मायकोऱ्हायझा ह्याच्या संदर्भात माहिती देणार आहे. मायकोऱ्हायझा हे प्रत्येक पिकाला अत्यंत आवश्यक असा जीवाणू आहे. तो काय करतो, त्याची काम करायची पद्धत काय वगैरे, ह्या सगळ्याच गोष्टी आपण नीट सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक मी ऑफर देतो. ऑफर डिटेल नंतर सांगतो की तुम्हाला आमच्याकडचा कोणताही जीवाणू फक्त 18 ते 25% एवढ्या कमी किमतीत, कुठल्याही पद्धतीची क्वालिटी कॉम्प्रोमाइज केलेली नाही, हाय क्वालिटी मटेरियल, पण 18 ते 25% इतक्या कमी किमतीत तुम्हाला मिळेल. फक्त त्यासाठी हा सगळा व्हिडिओ बघा. व्हिडिओच्या शेवटला तुम्हाला मी ऑफर सांगतो. मित्रांनो, वॅम म्हणजे काय? वॅम म्हणजे व्हेसिक्युलर अर्ब्युस्क्युलर मायकोऱ्हायझा, त्याला वॅम म्हणतो आपण, पण जनरली सगळीकडे मायकोऱ्हायझा म्हणून ओळखतात. तर मायकोऱ्हायझा म्हणजे काय? तर मायकोऱ्हायझा ही एक नावाची बुरशी आहे. ती बुरशी काय करते, तर ती बुरशी सहजीवी पद्धतीनं मुळा कोणत्याही झाडाच्या पांढऱ्या मुळीमध्ये ती छेद करून राहत असते. तिथे तिचं काय काम आहे, तर ती ज्याला छेद करून राहते त्या मुळीमध्ये, त्यावेळेला ती सहजीवी पद्धतीनं काम करते आणि त्यामुळं ती तिला जे आवश्यक असणारे जे काही तिला घटक आहेत, ते ॲटमॉस्फिअर साईडला तिच्या म्हणजे मातीच्या आजूबाजूला जिथं ते मुळी आहे त्या अवताभोवतालचे सगळे फॉस्फरस कमी प्रमाणात, थोड्या पोटॅश थोड्या कमी प्रमाणात आणि सगळ्या प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट्स गोळा करून त्या मुळीमध्ये साठवून ठेवते आणि ते झाड त्या मुळीमध्ये साठवून ठेवल्यामुळे ते झाड खायला घेतं ते मटेरियल. आता सहजीवी पद्धत म्हणजे काय? एक उदाहरण धरून चला, तुमच्याकडे गोट्यात गाय आहे, तर ऍक्च्युली गायला तुम्ही चारा घालता, भरडा घालता, तिला पाणी पाजता, ह्या सगळ्या गोष्टी करता. अर्थात तुमचा त्यात काहीतरी स्वार्थ आहे. तर स्वार्थ काय आहे तुमचा? तर तुम्ही काय करता, तिचं सकाळ संध्याकाळचं दूध घेताय, तिचं शेण मिळतंय तुम्हाला, तिचं मूत्र मिळतंय तुम्हाला, तिचं आणि इतर काही उत्पन्न, कालवड झालं, बैल झालं, हे मिळतंय तुम्हाला. म्हणजे तुम्हाला तिच्याकडनं काहीतरी मिळतंय म्हणून तुम्ही तिला काहीतरी देताय. मग त्यामध्ये तिला खायला प्यायला सगळ्या गोष्टी, तिला औषध पाणी सगळं करता येतं. म्हणजे एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, हे जे प्रकार आहे ना, ह्याला सहजीवी म्हणतात. मायकोऱ्हायझा कोणत्याही झाडाच्या मुळीमध्ये राहतो, मातीत राहत नाही आणि मुळीमध्ये राहतो. आणि मुळीमध्ये काय करतो तो? तो मुळीमध्ये राहतो आणि जसं आपल्याला काहीतरी एका ठिकाणी बसल्यानंतर काहीतरी करायची सवय असते, तसं त्या बुरशीला सवय ही आहे की अवताभोवतालचे सगळे मायक्रोन्युट्रिएंट्स किंवा जे काय खाद्यपदार्थ आहेत ते सगळे झाडाला लागणारे खाद्यपदार्थ गोळा करतो आणि त्या मुळीमध्ये तो साठवतो. आता झाड काय करतं, आयतं मुळीमध्ये साठलेलं आहे ते त्याला त्याचे खाद्य खात असतं मुळीमार्फत, त्यावेळेला ते सगळं खाद्य ते आपल्या पानापर्यंत, सगळ्या अवयवापर्यंत झाड वाहून नेतं आणि अशा पद्धतीने त्याला तो फायदा होतो. आता ह्या साठवून ठेवलं तर झाड खात असेल तर हे का साठवतं? तर ते सहजीवी पद्धत म्हणजे हेच आहे की झाडाला हे सगळं खाद्य दिलं आणि झाडानं काय केलं तर झाडाला जसं आपण झाड कार्बन डायऑक्साईड शोषून घेतं आणि ऑक्सिजन सोडतं, तसंच ते इतर घटक पण सोडतं. काही घटक ते मुळाकडनं खाली जमिनीत परत सोडत असतं. जेव्हा हे सोडतं तर त्याच्यात ही जी विष्ठा आहे झाडाची, त्या विष्ठेवरती हे जीवाणू जगत असतात.
आता कोणताही जीवाणू असू दे, त्याची संख्या, काही जीवाणू संख्या 10 मिनिटाला डबल होत असेल, काहीची 20 मिनिटाला, काहीची 30 मिनिटाला, 40 मिनिटाला, पण एका जीवाणूचे 2 जीवाणू, 4 जीवाणू, 8 जीवाणू अशा पद्धतीने जीवाणूची वाढ होत असते. तर मायक्रोरायझा सुद्धा वाढ अशीच मायक्रोरायझाची वाढ सुद्धा भरपूर होत असते. आता त्या पांढऱ्या मुळीला जिथे छेद करून हा जीवाणू राहिलेला आहे, बुरशी राहिलेली आहे, तर तिथं जायला वाढ भरपूर व्हायला सुरू होईल आणि त्या झाडाला कळेल की बाबा हे मला काहीतरी खायला द्यायला लागले, त्यामुळं ह्याला आपण आपल्या ते विष्टावर जगते जगू दे, त्या झाडाच्या लक्षात येतं. तर त्यावेळेला झाड काय करतं की अजून पांढऱ्या मुळ्या सोडतं, कारण यामुळे ह्या जीवाणूला हिची संख्या एवढी प्रचंड वाढत असते की हिला राहायला जागा नसते आणि हिला मुळीत राहायची सवय आहे, त्यामुळे हिला मुळ्या भरपूर पाहिजे असतात आणि झाडाला ऑटोमॅटिक ते खाद्य मिळतं म्हणून झाड पांढऱ्या मुळ्या सोडायला चालू करतं नैसर्गिक पद्धतीने, कारण पांढऱ्या मुळ्या सोडायला जे काही घटक लागतात ते हे ह्या जीवाणूच पुरवतो. तर अशा पद्धतीने पांढऱ्या मुळ्या संख्या एवढी सुटते. आपण या उन्हाळ्यात दिवसात तुम्हाला माहिती असेल, तुम्ही शेवाया वगैरे बघित असाल, शेवाया मशीनच्या शेवाया कशी एकदम दाट असतात शेवाया, तशा दाट शेवायासारख्या सगळ्या मुळ्या पांढऱ्या मुळ्या एवढ्या प्रचंड सुटतात आणि संपूर्ण भोंडा कोणतंही झाड असू दे तर ते मुळ्यानं ते संपूर्ण भोंडा भरून जातो. आणि एक लक्षात घ्या, जेवढ्या पांढऱ्या मुळ्या जास्त तेवढं खाद्य भरपूर झाड खाणार, म्हणजे पिकअप अपटेक करण्याची कॅपॅसिटी वाढली. आणि एवढी सगळं अपटेक केलेलं, आता एवढं सगळं खाल्लं तर ते जाणार कुठं, तर झाडा एकतर शेंडा वाढेल किंवा फळं वाढतील किंवा फळांची साईज वाढेल, म्हणजे जे आपल्याला पाहिजे त्या सगळ्या गोष्टी होतील ना. अशा पद्धतीनं ही बुरशी ह्या संपूर्ण मुळामध्ये काम करत असते. आता हे काम करत असताना आपल्याला फायदा कसा होतो बघा, ह्या बुरशीमुळे आजूबाजूला जे काही भोवताली पाणी वगैरे आहे ना ते पण सगळं व्यवस्थित ते शोषून घेत असतं. त्यामुळे एखाद्या झाडाला पाण्याचा ताण जरी पडला तर तो ताण सहन करण्याची ताकद त्या झाडात येते. अति पाऊस झाला तरी पण सहन करण्याची ताकद, म्हणजे स्ट्रेस रिलीजिंग कॅपॅसिटी ह्या मायक्रोरायझामध्ये झाडाकडे येते. दुसरी गोष्ट, आता ह्या फॉस्फरस आणि पोटॅश सुद्धा उपलब्ध करून देतो झाडाला, अत्यंत कमी प्रमाणात देतो पण तो देतो. त्याच्यामुळे फळाची साईज, झाडाची साईज, म्हणजे फळाची साईज किंवा फुलाची साईज वगैरे छान वाढते. त्यामुळे फुल झाडांना, फळ झाडांना किंवा ऊसासारख्या पिकांना, कोणत्याही पिकांना, सगळ्या पिकांना हे लागतं. म्हणजे तणकाटापासून कोणतेही पीक घ्या, त्याला पिकाला हा मायक्रोरायझा काम करतो. आता मित्रांनो, हे काम करत असताना नुसतं एवढं मुळाकडचंच काम होतं का, तर नाहीये. आता हे मायक्रोन्युट्रिएंट सगळे देणार आहे, म्हणजे तुमच्या जमिनीत ऑलरेडी कुठल्याही, म्हणजे तुम्ही बाहेर पोती ओतताय ना, मायक्रोन्युट्रिएंटची गरज नाही. ऍक्च्युली तुमच्या झाडाला अत्यंत कमी, म्हणजे आपण जेवताना जसं मीठ खातो ना, लोणचं खातो ना, तितकं कमी प्रमाणात आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट्स आपल्या झाडाला लागत असतात. आणि आपल्या जमिनीत एवढं मुबलक आहे ना पहिल्यापासून, तुम्ही घालायची गरजच नाही. फक्त अपटेक करणारे आपल्याला जीवाणू पाहिजे होते, ते मायक्रोरायझा आहे. तर तो काय करतो, हे सगळे मायक्रोन्युट्रिएंट्स पण झाडाला पुरवितो. आणि ज्याला ह्या झाडाला पुरवतो त्यावेळेला झाडाच्या पानाचा कलर आहे ना तो डार्क व्हायला चालू करतो. आता जेवढा झाडाचा पानाचा कलर डार्क म्हणजे काळुकी येईल तेवढं हरित संश्लेषण क्रिया जास्त होते, कारण कोण हा निसर्गाचा गुणधर्म आहे.
सूर्यप्रकाश किंवा कोणताही प्रकाश जर ॲब्सॉर्ब करायचा असेल तर काळपट कलर जास्त लागतो. जेवढा काळपट कलर, हिरवट कलर, काळपट कलर जास्त तेवढं सूर्यप्रकाशन संश्लेषण क्रिया जास्त होते आणि प्रकाश संश्लेषण जेवढं जास्त तेवढं काय होणार आहे, आपलं खाद्यपदार्थ आपल्या पानामध्ये जास्त तयार होणार आहे. आता कार्बन डायऑक्साईड जमिनी हवेतनं घेतलेलंच आहे, जमिनीतनं पाणी मिळणार आहे, सगळे मायक्रोन्युट्रिएंट सगळे मिळणार आहे, सगळे खाद्य मिळणार आहे, NPK वगैरे सगळं झाडाकडे म्हणजे जमिनीतनं मिळणार आहे. आता काय करणार आहे ते फक्त हरित संश्लेषणमध्ये ते पान काय करणार आहे, खाद्यपदार्थ तयार करणार आहे आणि ते खाद्यपदार्थ परत त्या पानातून फुलापर्यंत किंवा फळापर्यंत किंवा त्या खोडापर्यंत, ऊस जर असेल तर ते ऊसाची कांडी लावण्यासाठी अशा गोष्टीनं अशा पद्धतीनं ते मटेरियल पुरवणार आहे. तर या पद्धतीनं मायकोऱ्हायझा हा काम करत असतो. मित्रांनो एक लक्षात घ्या, हे जे मी सांगितलं तुम्हाला हे मायकोऱ्हायझा काम करण्याची पद्धत, तर ही पद्धत एक स्टँडर्ड आहे आणि ह्या पद्धतीत कुठल्याही मायक्रो दोन प्रकार आहेत मायकोऱ्हायझाचा, एक आत मुळामध्ये राहून काम करणार आणि एक बाहेरच्या बाजूला राहून काम करणार आहे. पण जनरली मुळामध्ये राहून काम करणारे जे आहे त्याला व्हेसिक्युलर अर्बिस मायकोऱ्हायझा म्हणतात, ते सगळीकडे मॅक्सिमम प्रमाणात वापरलं जातं. आता हे जे आपण करतोय त्या मायकोऱ्हायझा दर काय, तर मार्केटमध्ये बघायला गेलं तर तुम्ही भरपूर रेट आहेत त्याचे, म्हणजे काही कंपन्यांचे दर 250 रुपयापासून चालू होतात ते काही हजारापर्यंत दर आहे आणि ते देतात सॉलिड ग्रॅममध्ये 100 ग्रॅम 200 ग्रॅम. आपण म्हणजे लिक्विडमध्ये पण हा मायकोऱ्हायझा उपलब्ध असतो, सॉलिडमध्ये पण असतो, डेक्स्ट्रोज बेस पण असतो किंवा कार्बन बेस मटेरियल असेल इग्नाइट वगैरे त्याच्या बेस पण असतो. पण जनरली एक लक्षात घ्या, कोणताही सॉलिड बेस जर, सॉलिड बेस याचा अर्थ काय, लिक्विड प्रोडक्ट त्याच्यावरती सपोर्ट करून देतात. गॅस धरणे किंवा हा प्रकार जो लिक्विडला आहे तो त्याच्यामुळं दुकानदारांना ठेवणं अवघड होतं, म्हणून ते लिक्विड शक्यतो पण विकत नाही. पण आमच्याकडे तुम्हाला लिक्विड मायकोऱ्हायझा मिळेल. आणि ह्या मायकोऱ्हायझाची किंमत किती आहे, तर तुम्ही जर किंमत बघितलं तर 790 रुपये MRP एका लिटरचे, 1 लिटरच्या बाटलीचे, आणि कॅनची किंमत बघायला गेलं तर 3480 रुपये. मित्रांनो इनडायरेक्टली जर आपण पर लिटरचा जर प्राइस बघायला गेला तर अप्रॉक्सिमेटली 790 म्हणजे 700 रुपयेपर्यंत एका लिटरची किंमत आहे. एकरी 1 ते 2 लिटर लागतं. पण आम्ही काय केलं, हा जो 790 रुपये किंमत आहे ते मात्र 235 रुपयाला आपण तो बाटली देतो, 1 लिटरची बाटली देतो, किंवा 1110 रुपयाला आपण तो कॅन देतो, 5 लिटरचा कॅन देतो. लोकसभेची निवडणूक आहे, मगाशी तुम्हाला मी म्हणलो ना तुम्हाला एक आनंदाची बातमी देणार आहे, तर ही आनंदाची बातमी आहे. आता लोकसभा 2024 ची निवडणूक चालू आहे. आतापर्यंत ऑलरेडी मला वाटतं दोन म्हणजे वेळा मतदान झालेलं आहे, म्हणजे 2 टप्प्यात मतदान झाले. तिसरा टप्पा आता 7 मेला येणार आहे. तर 7 मे, 13 मे, 20 मे, 25 मे आणि 1 जून अजून 5 टप्पे आहेत. तर महाराष्ट्रातून तुम्ही कुठेही, महाराष्ट्र असू दे कर्नाटक असू दे, शेवटी आपण सर्व भारतीय एक आहोत. तर तुमच्याकडं तुमचं ज्यावेळेला मतदान होईल त्या दिवशी तुम्ही फक्त मतदान केल्यावर तुमच्या बोटावरती शाई उठवतात, ती फक्त बोट असं करून त्याचा एक फोटो काढायचा आणि तो फोटो मी व्हॉट्सअप नंबर खाली स्ट्रीपमध्ये दिलेला आहे, त्या नंबरला तो व्हॉट्सअप करायचा आणि तुमची ऑर्डर सांगायची. 5 लिटर पाहिजे, 10 लिटर पाहिजे, 50 लिटर पाहिजे. तुम्हाला फक्त मायकोरायझाच नाही, तुम्हाला सगळ्या प्रकारचे फॉस्फरस फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया मिळतील, पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया मिळतील, झिंक बेस्ड बॅक्टेरिया मिळतील, EM पाहिजे असेल तर EM मिळेल आणि बरंच मायकोरायझा वगैरे सगळंच मिळेल तुम्हाला. तर मित्रांनो, हे सगळे जीवाणू तुम्हाला फक्त निम्म्या किमतीत मिळणार आहे. म्हणजे 235 रुपयाचा जो जीवाणू आहे ना तुम्हाला, तो अप्रॉक्सिमेटली 130 रुपयाला मिळणार आहे तुम्हाला. आणि जर NPK related जर बॅक्टेरिया तुम्ही घेतला तर त्या बाटलीची किंमत फक्त 135, 175 रुपये, ॲक्च्युली 550 रुपये MRP आहे त्या बाटलीची. आपण देणार आहे तुम्हाला 175ला. आणि त्यात लोकसभेच्या निवडणुकीला तुम्ही मतदान केला म्हणून मतदानाचा टक्का वाढावा ही याच्या पाठीमागची एक भावना आहे आणि शेतकऱ्यांच्या जैविक खते वापरण्याची एक सवय लागावी ह्याचा हा दुसरा एक हेतू आहे, हे निम्म दर करण्याच्या पाठीमागं कारण. आणि 175 रुपयाची बाटली आहे ना, ती तुम्हाला फक्त 100 रुपयाला मिळेल. तर अशा पद्धतीनं तुम्हाला ह्या दोन्ही NPK किंवा मायक्रोन्युट्रिएंटच्या सगळ्या जीवाणूची तुम्हाला ऑर्डर देता येईल. ह्या मोबाईलला ह्याच नंबरला व्हॉट्सअपनं तुम्ही ऑर्डर द्यायचे आणि 7 मे, 13 मे, 20 मे, 25 मे आणि 1 जून याच दिवशी तुम्ही ऑर्डर द्यायचे. अर्थात म्हणजे 1 जूनपर्यंत तुम्ही कधी पण ऑर्डर दिल तर चालेल, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे 7 मेला समजा सांगली कोल्हापूरला मतदान आहे तर तुम्ही 8 मेला, 9 मेला कधी पण चालेल. फक्त 1 जूनच्या रात्री 12 वाजता ही स्कीम बंद होणार आहे. जर ऑर्डर भरपूर प्रमाणात आली तर तुमचे टोकन अमाऊंट फक्त घेतली जाईल, तुमचं बुकिंग नोंद करून घेतलं जाईल आणि तुम्हाला ते पार्सलनं पाठवलं जाईल मटेरियल. पार्सलचा खर्च तुम्ही बघायचा आहे. मित्रांनो, हे जे काय मी तुमच्यासाठी ऑफर आणलेले ह्याचा 100% उपयोग करून घ्या. आणि मी गॅरंटी देतो, ॲक्च्युली शब्दशः गॅरंटी म्हणजे काय तुम्हाला लिहून देणार नाही आहे, पण व्यायामचा रिझल्ट 101% येतोच येतो. आणि तुम्ही 100% हे तुम्ही व्यायाम वापरा, NPK वापरा, PSB, KMB काही वापरा, तुम्हाला सगळ्या गोष्ट, सगळ्या जीवाणू खतांना मी 50%ची तुम्हाला ऑफर दिली आहे, तर तुम्हाला 100% त्याचे रिझल्ट येतील. आपण जैविक शेती करूया, शाश्वत शेती करूया आणि आपण जर चांगल्या म्हणून आपण जर विषरहित आपण शेती जर केली आणि विषरहित आपण आपल्याच बांधवांना जर चांगलं खायला घातलं तर नक्कीच आपल्याला पुण्य हे तेवढीच लागेल. लोकसभेच्या या निवडणुकीनिमित्त मी ही जी ऑफर ठेवली याचा नक्कीच लाभ घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.